नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक 2024ची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले? हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातील राजकारण मात्र उलट फिरत आहे. 2014 आणि 2019 मध्ये भाजपामध्ये प्रवेश करणारे अनेक माजी आमदार तसेच पदाधिकारी पुन्हा घरवापसी करत आहेत. त्याचमुळे महायुतीला धक्क्यावर धक्के बसत असून महाविकास आघाडीची ताकद मात्र वाढली आहे. एकीकडे शरद पवार गटात इन्कमिंग सुरू असताना दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करण्याचे भरपूर जण इच्छुक आहेत. तर सूत्राने दिलेल्या माहितीनुसार कोकणातील भाजपाच्या बड्या नेत्यांनी मुंबईत उद्धव ठाकरे यांची भेट घेतली आहे. शिवसेना आमदार भास्कर जाधव यांनी ही भेट घडवून आणली आहे. तसेच लवकरच ते शिवबंधन बांधण्याचं असलंही समोर येत आहे. त्याचमुळे vidhansabha निवडणुकीपूर्वी कोकणात उद्धव ठाकरे यांची ताकद वाढणार असल्याचं, भाजपाला मोठा धक्का बसणार असल्याचीही माहिती समोर येत आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.